खडकवासल्यात सलग 3 वेळा निवडून आलेले आमदार bhimrao tapkir यांनी कोणीही काहीही म्हटलं तरी पुढचा आमदार मीच असणार आहे अशा प्रकारचा दावा केला आहे. Jalsakar Sadba Gaikwad यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. मागील तीनही विधानसभा निवडणुकांमध्ये तापकीरांनी केलेली व्यूहरचना म्हणा किंवा त्यांचे नशीब म्हणा, ते तीनही वेळा निवडून आले. मात्र आता येत्या निवडणुकीत खडकवासला मतदारसंघात काय होणार याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आले. याची कुणकुण त्यांच्याही कानावर आलेली असावी. या पार्श्वभूमीवर तापकीर यांनी केलेले हे विधान महत्त्वपूर्ण असून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणारे ठरू शकते. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आज आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहत असतो. खरं तर त्यांच्या 95व्या वर्षानिमित्त खरं तर आपण सर्वजण आता आशीर्वाद कुणी कुणाला द्यायचे, हे तुमचे आशीर्वाद योग्य ठरतील, आमच्या शुभेच्छाच फक्त योग्य ठरतील, त्यांचेच आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी राहावेत ही या ठिकाणी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेन. कारण आम्ही एवढे मोठे बी नाही, वयाने बी नाही, कुठेच नाही. त्यामुळं आम्ही परमेश्वराला नक्कीच प्रार्थना करेन की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं. आपण 100वी मोठी होणार, मग त्या ठिकाणी एक दिवस कार्यक्रम घेऊ. आणि आमचे शेखर पाटील बसईल तर आमचे धावडे पाटील सुद्धा आहेत तिथं. प्रत्येक जण एक एक कार्यक्रम वाटून घ्यायचा शंभरीला, आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत शंभरीचे कार्यक्रम आपण करू. अजून 5 वर्ष आप्पाला काय ढग लागत नाही, आणि 5 वर्षानंतर सुद्धा आप्पा मीच असणार इथं. त्यामुळं कोणी काय म्हणलं ना तरी मग मीच ती शंभरी पाहायला सुद्धा काय मला मी असेल तर मी नक्कीच मला सुद्धा परमेश्वर तिथपर्यंत घेऊन जाईल आणि मी त्या भागामध्ये आमदार म्हणून असेल तर ती शंभरवी गाठ करण्याकरता आपण शंभरीचं चाललंय आता आप्पा. आता बाकीचं सुटलं, आता शंभरीचा विचार आम्ही करतोय. 5 वर्ष जगायचं काम तुमच्या हातात आहे. नातू सुद्धा एकदम खटाखट म्हणतो काही असो. आणि मग त्या शंभरीचा सोहळा आपण असा करू की दिवसभराचा करू आणि असा एक दिवस ठरून करू आणि अशा चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तो झाला पाहिजे हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी या भागातील सर्व कोंढवे धावडे, उत्तमनगर, शिवण आणि कोपर या गावाच्या सर्व नागरिकांनी त्यांना आणि आमच्या वरच्या भागातील सर्वच नागरिकांनी त्यांना भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आता आभार बी मानलं पाहिजे त्यांनी, कारण तुम्ही त्यांना प्रेम दिल्यामुळे आप्पा तुम्हाला चांगलं. तर आम्ही कुठल्या गावचं, पलीकडच्या अलीकडच्या गावचं, पण आम्ही संपर्कात आल्यानंतर जसं तुमच्या प्रेमात पडलो तसं त्यांच्याही प्रेमात पडलो आणि आप्पा तुम्हाला 100वे वर्ष पार पडावे इतकं परमेश्वराने आयुष्य द्यावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी माझं वाढलेलं खरं तर मनोगत या ठिकाणी थांबवतो.